नमस्कार मंडळी, स्वागत आहे Marathi Chaitanya या चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण महिन्यात नॉनव्हेज का खात नाही यामागचं शास्त्रीय तसेच वैज्ञानिक कारण. ते कारण जाणून घेऊया नॉनव्हेज का खात नाही याचे. शास्त्रीय कारणानुसार पावसाळ्यात अनेक जीवांचा प्रजननाचा काळ सुरू होतो, त्यामुळे त्यांच्या शरीरात अनेक हार्मोनल बदल होत असतात. या काळात जर आपण मांसाहार केला तर ते मात्र आपल्या शरीरासाठी नुकसानदायक असते आणि आपल्या आरोग्याची हानी होऊ शकते. त्यामुळेच श्रावण महिन्यात अत्यंत सात्विक आणि सहज पचेल असा आहार घेतला जातो. म्हणूनच श्रावणामध्ये मांसाहार करण्याचं टाळलं जातं. पण आपल्याकडे धार्मिक स्थान ही जास्त दिलं जातं. त्याच्यामुळेच शास्त्रीय कारणाबरोबरच वैज्ञानिक कारण जाणून घेणे हे सुद्धा आपल्याला गरजेचं आहे. श्रावण महिन्यात नॉनव्हेज आपण खात नाही त्याचे कारण शास्त्रीय तसेच वैज्ञानिक दोन्ही आहे. शास्त्रीय कारण तर आपण जाणून घेतले, तर वैज्ञानिक कारण जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पाहत राहा आणि ही माहिती आवडत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तसेच तुमच्या जवळच्या व्यक्तींना सुद्धा शेअर करा. वैज्ञानिक कारण. वैज्ञानिक कारणानुसार श्रावण महिन्यामध्ये जोरदार पाऊस चालू असतो. ऋतू बदलांमुळे सगळ्याच गोष्टी बदललेल्या असतात. यात आपल्या शरीरावर परिणाम होतो. त्यामुळे आपली पचनसंस्था आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील कमजोर झालेली असते आणि आजारपण देखील लवकरच येतं. अशावेळी जर तुम्ही मांसाहार केला तर त्याचे पचन होण्यास देखील जड जाते. त्यामुळे संसर्ग देखील होऊ शकतो आणि आपलं अन्न आतड्यांमध्ये राहून कुजू शकते. त्यामुळे आपल्याला गंभीर आजार होऊ शकतात असं देखील सांगितलं जातं. तर मित्रांनो, हे होतं वैज्ञानिक कारण. त्यामुळे श्रावण महिन्यात नॉनव्हेज खाऊ नका. धन्यवाद.